जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कुकडवाड तालुका महान येथे भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजचे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, आजच्या मोजे कुकडवाड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. मित्रांनो, आजच्या कुकडवाड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याने व विराटने सुंदररित्या लढत देत द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलास. तर मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर विठ्ठल नाना बुतकर यांची घरची गाडी आज आपल्याला गुलालासाठी पात्र ठरलेली पाहायला मिळाली. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याने व विराटने अखेरकार करून दाखवलेच आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा विठ्ठल नाना बुतकर यांचा जबरदस्तरित्या कमबॅक पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच आज ज्याप्रमाणे विठ्ठल नाना बुतकर यांचा कमबॅक पाहायला मिळाला आहे त्यावरूनच लक्षात येते की विठ्ठल नाना बुतकर आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव या शर्यत क्षेत्रामध्ये टिकून ठेवणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याला व विराटला गुलालाचे मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.